नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताची व्हिडिओमध्ये आपण amravati rojgar melava 2025 याबाबतची माहिती पाहणार आहोत. हो मित्रांनो, अमरावतीमध्ये रोजगार मेळाव्याचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं असून यामध्ये अमरावतीतल्या आणि इतर जिल्ह्यातल्या वेगवेगळ्या कंपन्यांचा समावेश असणार आहे आणि 10वी 12वी ITI GNM वाले विद्यार्थी या रोजगार मेळाव्यामध्ये सहभाग घेऊ शकतात. ठीक आहे, तरी संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीची प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर आता आपण पाहणार आहोत की यामध्ये कोणकोणत्या कंपन्यांचा समावेश असणार आहे आणि याची पात्रता काय मागितली आहे. तर बघा मित्रांनो, जिल्हा कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्र यांच्यामार्फत हा रोजगार मेळावा आयोजित केला जातो. तर हा जो रोजगार मेळावा होणार आहे हा होणार आहे 26 मार्चला. लक्षात ठेवायचं, 26 मार्च बुधवारी सकाळी 10 वाजतापासून. आणि एकूण जागा जी असणार आहे 295, 295 जागेसाठी हा रोजगार मेळावा होणार आहे. तर बघा, तर यामध्ये छत्रपती संभाजीनगर, नागपूर, पुणे, नंतर अमरावती, नंतर नागपूर, अमरावती, अमरावती, म्हणजे या ठिकाणी वेगवेगळ्या कंपन्यांचा समावेश आहे. म्हणजे वेगवेगळ्या जिल्ह्यातल्या वेगवेगळ्या कंपन्या या ठिकाणी समाविष्ट होणार आहे. आणि यामध्ये बघा, पदाचे नाव दिले आहे ट्रेनी, ट्रेनी ऑपरेटर, स्त्री पुरुष, 35 जागा, पात्रता 10वी 12वी पास, वयोमर्यादा 18 ते 30 वर्षापर्यंत आणि पगार जो आहे हा तुम्हाला कंपनी वेतनानुसार मिळणार आहे. ठीक आहे, जे काही कंपनी ठरवेल त्यानुसार तुम्हाला पगार या ठिकाणी दिला जाणार आहे. तर बघा मित्रांनो, जर यामध्ये तुम्हाला सहभाग घ्यायचा असेल तर संपूर्ण PDF व्यवस्थित वाचून घ्यायची, नंतर आपला सहभाग या ठिकाणी नोंदवायचा. या ठिकाणी वयोमर्यादा 18 ते 30, 18 ते 25, 18 ते 45, 18 ते 40 ही पदानुसार वेगवेगळी आहे. यामध्ये बजाज फायनान्स पण अमरावतीची कंपनी आहे. विमा सल्लागार म्हणून स्त्री याच्या जागा आहे 20 आणि पात्रता फक्त 10वी पास. ठीक आहे, वयोमर्यादा 18 ते 40 वर्षापर्यंत. ठीक आहे मित्रांनो, टोटल एकूण 17 प्रकारच्या कंपन्या या ठिकाणी समाविष्ट होणार आहे. आणि जर तुम्हाला संपूर्ण PDF लागत असेल तर आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर तुम्हाला संपूर्ण PDF मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. तर बघा, जर तुम्हाला या ठिकाणी सहभाग घ्यायचा असेल तर तुम्हाला संपूर्ण डॉक्युमेंटसोबत घेऊन जावं लागेल. तुम्ही लक्षात ठेवायचं, संपूर्ण डॉक्युमेंट, आधार कार्ड, 2 पासपोर्ट साईजचे फोटो, बायोडाटा, संपूर्ण डॉक्युमेंट घेऊन स्वखर्चाने दिलेल्या पत्त्यावर हजर राहावं लागेल. ठीक आहे, काही अडचण येत असेल खाली या नंबर दिलेला आहे, या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता. ठीक आहे, नंबर दिलेला आहे, या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता. एकूण 295 जागेसाठी हा रोजगार मेळावा होणार आहे. यामध्ये 10वी 12वी ITI BE diploma mechanic म्हणजे सर्व प्रकारचे विद्यार्थी या ठिकाणी आपला अर्ज भरू शकतात. तर बघा मित्रांनो, स्थळ आहे भारतीय महाविद्यालय मोर्शी, तालुका मोर्शी, जिल्हा अमरावती. तर हा जो रोजगार मेळावा होणार आहे हा मोर्शीमध्ये होणार आहे. भारतीय महाविद्यालय मोर्शी या ठिकाणी होणार आहे, अमरावतीत नाही होणार आहे. हा मोर्शीमध्ये रोजगार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. जर तुम्हाला यामध्ये सहभाग घ्यायचा असेल तर या ठिकाणी तुम्हाला जावं लागेल, स्वखर्चाने या ठिकाणी तुम्हाला जावं लागेल. ठीक आहे, 26 मार्चला सकाळी 10 वाजतापासून या रोजगार मेळाव्याला सुरुवात होणार आहे.
लक्षात ठेवायचं, 26 मार्च सकाळी 10 वाजतापासून हा रोजगार मेळावा होणार आहे मोर्शीमध्ये. मोर्शीमध्ये तुम्हाला जावं लागेल. जर तुम्हाला याने सहभाग घ्यायचा असेल तर संपूर्ण PDF व्यवस्थित वाचायची, नंतर यामध्ये सहभाग घ्यायचा. PDF तुम्हाला टेलिग्राम उपलब्ध केला जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल. संपूर्ण आपले डॉक्युमेंट्स, तुमचा बायोडाटा, 2 फोटो घेऊन दिलेल्या ठिकाणी दिलेल्या वेळेवर हजर राहायचं. तर व्हिडिओ महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.